गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे 30 मार्च 2025 पासून श्रीरामनवमीचे पर्व मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. घटस्थापनेपासून सुरू झालेल्या या उत्सवात संपूर्ण सप्ताहभर श्रीरामाच्या भजनाचे अखंड गजर केला गेला. तर हिंदू सकल समिती व टायगर ग्रुप नवेगाव बांध यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी श्रीरामनवमी उत्सव निमित्ताने डीजे व ढोल ताशांच्या गजरात एक भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये भगवान राम, सीता व लक्ष्मण यांच्या आकर्षक झाकीचे विशेष प्रदर्शन करण्यात आले. रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी चौक येथून सायंकाळी 6 वाजता दरम्यान सुरुवात झाली. संपूर्ण गावाला वळसा घालत बालाजी चौक येथे रॅलीचे समारोप करण्यात आला. नवेगाव बांध नगरी श्रीरामनवमीच्या उत्सवाच्या निमित्ताने धार्मिक वातावरण साजरे केले असून गावभर आनंद आणि भक्तीचा वातावरण तयार झाला. या उत्सवात स्थानिक नवतरुण हिंदू सकल समिती व टायगर ग्रुपचे संपूर्ण सदस्य या गावातील नागरिकांच्या सहभागामुळे संपूर्ण नवेगाव बांध नगरी भगवान श्रीरामाच्या नावाने दुमदुमले आणि श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. हे विशेष. News reporter Suresh Jipkate, ZEE India 24 Taas news channel, Gondia.